स्वराज्य संकल्पक शहाजीराजे भोसले हे होते. स्वराज्य निर्माण करण्यामागे शहाजीराजे यांचे योगदान फार मोठे आहे. ज्यावेळी 1636ला आदिलशाही व मोगलांच्या संयुक्त फौजेने माहुली गडाला वेढा दिला, त्यावेळी निजामशाही संपली. त्यावेळी शहाजीराजे शरण आले आणि महाराष्ट्रात न राहण्याच्या अटीवर त्यांची मुक्तता करण्यात आली. तरी स्वराज्य निर्मितीचे स्वप्न त्यांनी सोडले नाही. माँसाहेब जिजाऊ आणि छत्रपती शिवराय यांना शहाजीराजांनी बँगलोरला बोलावून घेतले. तेथे सर्व प्रकारचे शिक्षण छत्रपती शिवरायांना देण्यात आले आणि माँसाहेबांच्या बरोबर 1642ला पुणे छत्रपती शिवरायांना जहागिरीवर पाठवून दिले. त्यांच्याबरोबर राज्यकारभार करण्यासाठी अष्टप्रधान मंडळ आणि 600 कर्मचारी तसेच शहाजीराजे यांनी त्यांचे विश्वासू लोक पाठवून दिले. 1648ला आदिलशाही सरदाराचा दारुण पराभव करून स्वराज्याची पहिली लढाई छत्रपती शिवरायांनी व मावळ्यांनी जिंकली. याचा राग आदिलशहाला आला आणि त्यांनी कर्नाटकात असलेल्या छत्रपती शिवरायांचे वडील शहाजीराजे यांना कैद करण्याचा आदेश दिला. तोपर्यंत छत्रपती शिवरायांनी सिंहगड, तोरणा, पुरंदर, राजगड हे सर्व किल्ले जिंकले होते. या सर्व बातम्या विजापूरच्या आदिलशहाला समजल्या होत्या. आदिलशाही सरदार नवाब मुस्तफा खान व त्याच्या इतर सरदारांनी दिनांक 25 जुलै 1648च्या रात्री शहाजीराजे यांना कैद करण्यात आले. आपले वडील जिंजीला कैद झाल्याचे आणि त्यांची अफजल खानाने विजापुरात धिंड काढल्याचे आणि आदिलशहाने शहाजीराजेंना कैद केल्याचे समजले आणि एक पत्र छत्रपती शिवरायांना पाठवले. त्यामध्ये घेतलेले सर्व किल्ले आदिलशहाला पुन्हा देण्यास सांगितले. तुमचे वडील यांना आम्ही कैद करून विजापुरात आणले आहे. इकडे स्वराज्य आणि तिकडे वडील अशा दुहेरी प्रसंगामध्ये छत्रपती शिवराय अडकले. छत्रपती शिवाजी महाराज यांनी आपल्या बुद्धिचातुर्याचा वापर करून शहाजी राजांच्या सुटकेसाठी एक पत्र दिल्लीचा बादशाह शहाजहान यांना पाठवले. त्या पत्रातील मजकूर असा होता की, मी आणि माझे तीर्थरूप शहाजीराजे आपल्या चरणाशी असून आपण सांगाल ती चाकरी करण्यास तयार आहोत. माझ्या वडिलांना आदिलशहाने अन्यायाने कैद केले आहे. जर आदिलशहाच्या कैदेतून आमचे वडिलांची आपण सुटका केली तर आम्ही आपल्या दिमतीस हजर राहू. यावर शहाजानने आदिलशहाला पत्र लिहिले, त्वरित शहाजीराजांची अदबखान्यातून सुटका करावी व त्यांना बढती देण्यात यावी. जर आपण असे केले नाही तर लाखोची फौज पाठवून पूर्णपणे आदिलशाही बुडवून टाकीन. शहाजनचे हे पत्र वाचले. वर आदिलशहाने शहाजीराजाची सन्मानपूर्वक ज्येष्ठ पौर्णिमा दिनांक 16 मे 1649ला सुटका केली. अशा प्रकारे छत्रपती शिवराय यांनी आपल्या वडिलांचा जीवही वाचवला आणि स्वराज्यही अबाधित राखले. एकाच दगडात छत्रपती शिवराय यांनी अनेक पक्षी आपल्या कल्पक बुद्धीच्या जोरावर मारले. अशा प्रकारे प्रत्येक संकटावर मात करण्यासाठी छत्रपती शिवराय अचूक निर्णय घेत होते.